शिकलेल्या लोकांच्यामध्ये, सुशिक्षित लोकांच्यामध्ये, विशेषतः इंग्रजी शिक्षण घेतलेल्यांच्यामध्ये मुख्यत्वे करून ब्राह्मण वर्ग पुढे होता आणि त्यामुळं इथल्या बऱ्याचशा नोकऱ्या वगैरे ह्या पटकावण्यामध्ये ते यशस्वी झाले इत्यादी इत्यादी गोष्टी आपल्याला माहिती आहेत. त्यामुळे तोच वर्ग काँग्रेसमध्ये गेला नंतरच्या काळामध्ये. कारण एक गोष्ट आपण पाहिली पाहिजे की त्यांच्या शिक्षणामुळं आपल्या देशामधल्या आणि जगामधल्या आर्थिक घडामोडी काय आहेत, शोषण कसं होतंय आपल्या राष्ट्राचं, हे त्यांना त्या यंत्रणेत गेल्यामुळे परत नोकरी नोकऱ्यांच्या निमित्तानं आणि शिक्षण असल्यामुळं हे कळायला लागलं. त्याच्यामुळे हे अगदी साहजिक होतं की त्यांनी पहिल्यांदा स्वातंत्र्य लढ्यामध्ये पुढे जावं आणि समाविष्ट व्हावं. त्याच्या उलट इथल्या बहुजन समाजाची परिस्थिती होती, शिक्षण नव्हतं आणि शिक्षणाची गरज पण नव्हती, कारण पूर्वी ज्या पद्धतीने लोक शिक्षण इत्यादी इत्यादी गोष्टी करायचे, म्हणजे आपण डिव्हिजन ऑफ लेबर म्हणतो, म्हणजे मराठ्यांनी राज्य करायचं, तलवार गाजवायची वगैरे वगैरे, अशा याच्यामध्ये शिकण्याचं प्रमाण बहुजन समाजामध्ये आपोआप कमी होतं. बाकीचे जे व्यावसायिक लोक होते त्यांचे व्यवसाय परंपरेने चालायचे, त्यामुळे ते शिक्षण घरच्या घरीच मिळायचं. त्यामुळे आपोआपच ज्याला आपण फॉर्मल एज्युकेशन म्हणतो नंतरच्या म्हणजे युरोपियन ब्रिटिश पद्धतीमधलं, ते या लोकांना सुरुवातीच्या काळामध्ये घ्यावंसं वाटलं नाही, त्यांनी घेतलंही नाही, किंबहुना त्यांना त्याची गरजही वाटली नाही. पण नंतर ज्यावेळेला जागृती निर्माण झाली आणि ती जागृती निर्माण करण्यामध्ये निश्चितपणे महात्मा ज्योतिराव फुले हे त्यातले प्रवर्तक म्हणावं लागेल आपल्याला. फुल्यांनी सत्यशोधक समाज काढला, अठराशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यानची गोष्ट आहे. त्यावेळेला काँग्रेस नव्हती. मग पुढे काँग्रेस स्थापन झाली ती अठराशे पंच्याहत्तरमध्ये. मग त्या काँग्रेसमध्ये मुसलमानांनी जाऊ नये असं जसं सय्यद अहमद म्हणाले, तसं त्या काँग्रेसमध्ये या मंडळींनी म्हणजे शूद्र अतिशूद्र, बहुजन हे नाव नंतर पडलं त्याला, बेसिकली तो शब्द पहिल्यांदा टिळकांनी वापरला, पण एनिवे तो काय मुद्दा आत्ताचा नाही आपला. तर या मंडळींनी काँग्रेसमध्ये जाऊ नये, कारण काँग्रेस ही ब्राह्मणांची संस्था आहे आणि जसं ब्राह्मो समाजाला सुद्धा ज्योतिरावांनी विरोध केला आणि ब्राह्मो समाजाला पर्याय म्हणून सत्यशोधक समाज पुढे आणला, त्याचप्रमाणे इकडे सुद्धा काँग्रेसमध्ये का जाऊ नये त्याचं कारण होतं तेच जे ब्राह्मो समाजाच्या बाबतीमध्ये होतं तेच, की इथं ब्राह्मणांचं वर्चस्व आहे आणि त्यांच्या ताब्यात जर राज्य गेलं खरंच त्यांच्या मागणीप्रमाणे नंतर, तर त्यांच्या काळामध्ये पुढच्या राज्यामध्ये कदाचित पेशवाईची पुनरावृत्ती होऊ शकते, म्हणून आपल्या बहुजन समाजातल्या लोकांनी काँग्रेसमध्ये जायचं नाही. त्याच्यामुळे ब्रिटिशांच्या प्रोत्साहनामुळे हिंदू मुसलमानांच्या दंगली झाल्या. त्यावेळेला लोकमान्य टिळकांसारख्या लोकांनी कशी कोणती बाजू घेतली की ब्रिटिश सरकार एका बाजूला मुसलमानांना प्रोटेक्शन द्यायचं आणि हिंदूंच्यामध्ये सामर्थ्य नाही आहे, हिंदूंना दंगली बिंगली करण्याचं फारशा बाळकडू नव्हतंच मुळात, आणि मुसलमानांचा तो एक कडवेपणा आहे, त्यामुळे हिंदू त्यासाठी दंगलीमध्ये मार खातात. मग अशा वेळेला हिंदूंनी आत्मसंरक्षणासाठी आक्रमक व्हायला पाहिजे अशी भूमिका सुरुवातीच्या काळात लोकमान्य टिळकांनी घेतली.
आणि त्याचा परिणाम झाला. मग ज्यावेळेला प्रतिपक्षसुद्धा उत्तर देतो त्या टर्म्समध्ये तेव्हा मग आपोआप हा जोर कमी होतो, ज्यांनी ती दंगल सुरू केली वगैरे वगैरे. तर हा एक परिणाम टिळकांच्या पहिल्या भूमिकेमुळे झाला. पण जेव्हा टिळकांच्या असं लक्षात आलं की अरे याच्या पाठीमागं ब्रिटिश सरकारचा डाव आहे, तेव्हा मात्र त्यांनी आपल्या भूमिकेमध्ये मनापासून बदल केला आणि हिंदू आणि मुसलमान यांनी एकत्र येऊन आपल्याला स्वातंत्र्याचा लढा लढला पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं. आणि तशी त्यांनी भूमिका घेतली सरळ सरळ की ज्या खिलाफतीसाठी म्हणून इथल्या लोकांनी जीव टाकला, म्हणजे मुसलमान पुढे आले, हिंदूंनी त्यांना मदत करायला सुरुवात केली, ऐक्य व्हायला लागलं त्यांचं, त्या मुसलमानांच्या आशेवरती पाणी जर कुणी सोडलं असेल तर खुद्द तुर्कस्तानच्या सत्ताधीशांनीच त्यावेळेला कमाल अतातुर्क किंवा कमाल पाशा ज्याला म्हणतात तो तिथला सत्ताधीश झाला. आणि तो पारंपरिक मुसलमानांच्या प्रमाणे कर्मठ कडवा वगैरे नव्हता. उलट त्याला असं वाटू लागलं की मुसलमानांच्या या अतिधर्मनिष्ठेमुळेच ते मागे पडतायत, युरोपमधल्या राष्ट्रांची त्यांची स्पर्धा होऊ शकत नाही, म्हणून उलट ह्या गोष्टी कमी केल्या पाहिजेत, इस्लामचा प्रभाव कमी केला पाहिजे आणि तुर्कस्तानला किंवा एकूणच मुसलमानांनी पाश्चात्य राष्ट्रांप्रमाणे आपलं धोरण स्वीकारलं पाहिजे, तसं वागलं पाहिजे, तसं शिक्षण घेतलं पाहिजे. त्यामुळं त्यांनी तो धार्मिक पगडा सगळा संपवला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, त्यांनी स्वतःहूनच खलिफा वगैरे व्हायला नकार दिला. त्यामुळे खिलाफत नावाची गोष्ट आपोआप विसर्जित झाली. मग आता भारतामधल्या मुसलमानांना खिलाफतीच्या साठी चळवळ करायची गरजच राहिली नाही, कारण खिलाफतच नाहीये. आणि मग हिंदूंनाही गरज नाही उरली पाठिंबा देण्याची. नमस्कार, मी sadanandmore. सत्ता संघर्ष या आपल्या सध्याच्या उपक्रमात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो महाराष्ट्र मंथनच्या वतीनं. तर आपण आता महाराष्ट्रातली सत्ता सत्ता परिवर्तन वगैरे वगैरे आणि ती सुद्धा अशा आपल्या लोकशाहीच्या चौकटीमध्ये निवडणुकांच्या संदर्भात असा विचार करतो, अशी चर्चा करतो, तेव्हा आपल्याला एक संदर्भ भारतीय पातळीवरचा आणि दुसरा जागतिक पातळीवरचा असा घ्यावा लागतो, हे मी सांगितलेलं आहे. आणि जागतिक त्याचप्रमाणे भारतीय पातळ्यांचा विचार केला तर आपल्याला एक महत्त्वाचा संदर्भ घ्यावाच लागतो विचारामध्ये, तो म्हणजे धर्माचा, आणि त्या धर्मामध्ये विशेष करून इस्लामचा समावेश होतो. म्हणजे ब्रिटिशांचं राज्य असलं आणि ब्रिटिश राज्यकर्ते जरी ख्रिश्चन असले धर्माने, तरी ख्रिश्चन आणि इस्लाम असा जर आपण विचार केला तर इस्लामची राजवट भारतामध्ये कित्येक शतकांच्या पूर्वीपासून आलेली होती. त्यामुळे जास्त प्रभाव इथे जो पडला अगोदरच्या काळामध्ये तो अर्थात इस्लामचा होता. आणि नाही म्हटलं तरी परकीय राज्यकर्ते ब्रिटिश वगैरे इथे आले, ते जरी धर्माने ख्रिश्चन असले तरी ते इथे नाही राहिले.
आणि इथे आपण राहणार नाहोत राहणार नाही आहोत याचीही त्यांना कल्पना होती. त्यामुळे त्या डायरेक्ट परकीय लोकांचा इथे संबंध येत नव्हता. त्यांच्यामुळे इथे जे लोक ज्यांनी धर्म धर्म काय म्हणतात त्याला परिवर्तन वगैरे केलं त्यांचा प्रश्न असायचा. त्याच्यामुळं ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या केल्या पाहिजेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण मागच्या आपल्या एपिसोडमध्ये जी पाहिली ती म्हणजे सय्यद अहमद, नंतर मुस्लिम लीग आणि त्यानुसार आलेल्या प्रतिक्रिया या सगळ्या लोकांच्या, आणि तिथे मग हिंदू मुसलमान प्रश्न कसा उद्भवला. काँग्रेसच्या स्थापनेनंतर ब्रिटिशांनी हिंदूंना झुकतं माप द्यायच्याऐवजी मुसलमानांना झुकतं माप द्यायची कशी सुरुवात केली, ह्या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा केली. आता आपल्याला एक गोष्ट अशी पाहायची आहे की ज्याप्रमाणे काँग्रेसला सहकार्य करू नये मुसलमानांनी अशी ब्रिटिशांची इच्छा होती आणि त्या इच्छेला अनुरूप अशी त्यांनी काही पावलं टाकली, म्हणजे मुस्लिम लीगला उत्तेजन देणं, नंतरच्या काळात फाळणी सुद्धा घडवण्यामध्ये हीच एक त्यांची पॉलिसी होती, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. स्वतंत्र मतदारसंघ वगैरे वगैरे नंतर देणं पुढच्या मोर्ले मिंटो सुधारणांच्या काळामध्ये. पण आत्ता हे आपल्याला माहिती आहे की सय्यद अहमदनी ज्या वेळेला काँग्रेसच्या विरोधामध्ये प्रचार करायला सुरुवात केली ती सुरुवात करताना त्यांनी टार्गेट कोणाला धरलं होतं, म्हणजे एकूण हिंदू धर्माचं जरी असलं टार्गेट तरी पण त्यांच्या डोळ्यांपुढे विशेष करून बंगाली लोक होते, कारण एकूण उत्तरेमध्ये बंगाली लोकांचं वर्चस्व हे जास्त होतं आणि म्हणून त्यांनी उलट राजपूत वगैरे हिंदू लोकांना सुद्धा आपल्याबरोबर घ्यायचा प्रयत्न केलेला आहे की यांना काही संबंध नाही, हे राजकारण यांनी कधी केलेलं नाहीत, यांना युद्ध माहीत नाहीत, हे आपल्या डोक्यावरती बसतील वगैरे वगैरे, हे आपण पाहिलं. मग आपण असंही पाहिलं की बंगालबरोबर महाराष्ट्राचा सुद्धा फार मोठा वाटा आहे काँग्रेसच्या स्थापनेमध्ये आणि पुढे नेण्यामध्ये काँग्रेस, हे आपल्याला माहिती आहे. आता महाराष्ट्रामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये बंगाली वर्चस्वाचा मुद्दा नव्हता, अजिबात नव्हता. चुकून दोन चार अधिकारी जर आले बंगालचे I C S वगैरे होऊन, जसं सत्येंद्रनाथ टागोर आले होते <clears throat> रवींद्रनाथांचे मोठे बंधू, तरच तो प्रश्न यायचा. एरवी आपल्याकडे काय होतं की शिकलेले जे लोक होते, शिकलेल्या लोकांच्यामध्ये, सुशिक्षित लोकांच्यामध्ये, विशेषतः इंग्रजी शिक्षण घेतलेल्यांच्यामध्ये मुख्यत्वे करून ब्राह्मण वर्ग पुढे होता आणि त्यामुळं इथल्या बऱ्याचशा नोकऱ्या वगैरे ह्या पटकावण्यामध्ये ते यशस्वी झाले इत्यादी इत्यादी गोष्टी आपल्याला माहिती आहेत. त्यामुळे तोच वर्ग काँग्रेसमध्ये गेला नंतरच्या काळामध्ये. कारण एक गोष्ट आपण पाहिली पाहिजे की त्यांच्या शिक्षणामुळं आपल्या देशामधल्या आणि जगामधल्या आर्थिक घडामोडी काय आहेत, शोषण कसं होतंय आपल्या राष्ट्राचं, हे त्यांना त्या यंत्रणेत गेल्यामुळे परत नोकरी नोकऱ्यांच्या निमित्तानं आणि शिक्षण असल्यामुळं हे कळायला लागलं. त्याच्यामुळे हे अगदी साहजिक होतं की त्यांनी पहिल्यांदा स्वातंत्र्य लढ्यामध्ये पुढे जावं आणि समाविष्ट व्हावं.
त्याच्या उलट इथल्या बहुजन समाजाची परिस्थिती होती. शिक्षण नव्हतं आणि शिक्षणाची गरज पण नव्हती, कारण पूर्वी ज्या पद्धतीने लोक शिक्षण इत्यादी इत्यादी गोष्टी करायचे, म्हणजे आपण डिव्हिजन ऑफ लेबर म्हणतो, म्हणजे मराठ्यांनी राज्य करायचं, तलवार गाजवायची वगैरे वगैरे, अशा याच्यामध्ये शिकण्याचं प्रमाण बहुजन समाजामध्ये आपोआप कमी होतं. बाकीचे जे व्यावसायिक लोक होते त्यांचे व्यवसाय परंपरेने चालायचे, त्यामुळे ते शिक्षण घरच्या घरीच मिळायचं. त्यामुळे आपोआपच ज्याला आपण फॉर्मल एज्युकेशन म्हणतो नंतरच्या म्हणजे युरोपियन ब्रिटिश पद्धतीमधलं, ते या लोकांना सुरुवातीच्या काळामध्ये घ्यावंसं वाटलं नाही, त्यांनी घेतलंही नाही, किंबहुना त्यांना त्याची गरजही वाटली नाही. पण नंतर ज्या वेळेला जागृती निर्माण झाली आणि ती जागृती निर्माण करण्यामध्ये निश्चितपणे महात्मा ज्योतिराव फुले हे त्यातले प्रवर्तक म्हणावं लागेल आपल्याला. त्यांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात असं आलं की बहुजनांना शिक्षण नाही, विद्या नाही, म्हणजे अविद्या हे सगळ्या अनर्थाचं मूळ कारण, अशा पद्धतीचं डायग्नोसिस त्यांनी केलं. आणि मग आता जे लोक शिकले आणि जे डॉमिनंट आहेत, ज्यांचं वर्चस्व आहे, त्यांच्या विरोधात त्यांनी एक चळवळ सुरू केली. म्हणजे सुरुवातीला का तिला आपण सत्यशोधक चळवळ म्हणत म्हणतो, नंतरच्या काळात तिचं रूपांतर हे राजकीय चळवळीमध्ये म्हणजे ब्राह्मणेतर पक्षाच्या चळवळीमध्ये झालं, हे आपल्याला माहिती आहे. आता ज्या वेळेला फुल्यांनी सत्यशोधक समाज काढला, अठराशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यानची गोष्ट आहे, त्यावेळेला काँग्रेस नव्हती. मग पुढे काँग्रेस स्थापन झाली, मग त्या काँग्रेसमध्ये मुसलमानांनी जाऊ नये असं जसं सय्यद अहमद म्हणाले, तसं त्या काँग्रेसमध्ये या मंडळींनी म्हणजे शूद्र अतिशूद्र, बहुजन हे नाव नंतर पडलं त्याला, बेसिकली तो शब्द पहिल्यांदा टिळकांनी वापरला, पण एनिवे तो काय मुद्दा आत्ताचा नाही आपला. तर या मंडळींनी काँग्रेसमध्ये जाऊ नये, कारण काँग्रेस ही ब्राह्मणांची संस्था आहे आणि जसं ब्राह्मो समाजाला सुद्धा ज्योतिरावांनी विरोध केला आणि ब्राह्मो समाजाला पर्याय म्हणून सत्यशोधक समाज पुढे आणला, त्याचप्रमाणे इकडे सुद्धा काँग्रेसमध्ये का जाऊ नये त्याचं कारण होतं तेच जे ब्राह्मो समाजाच्या बाबतीमध्ये होतं तेच, की इथं ब्राह्मणांचं वर्चस्व आहे आणि त्यांच्या ताब्यात जर राज्य गेलं खरंच त्यांच्या मागणीप्रमाणे नंतर, तर त्यांच्या काळामध्ये पुढच्या राज्यामध्ये कदाचित पेशवाईची पुनरावृत्ती होऊ शकते, म्हणून आपल्या बहुजन समाजातल्या लोकांनी काँग्रेसमध्ये जायचं नाही. किंबहुना काँग्रेस हा मुद्दा नव्हता, एकूणच राजकारणात भाग घ्यायचा नाही, अशा पद्धतीने राजकीय चर्चा करायची नाही, असा त्या दंडक सत्यशोधक समाजामध्ये सुरुवातीपासून होता. आणि सोळा एकोणीसशे अठराशे पंच्याऐंशी मध्ये तर तिची जास्त गरज निर्माण झाली, कारण काँग्रेसची स्थापना झाली. तर या मंडळींनी काँग्रेसमध्ये जावं असं फुल्यांना वाटत नव्हतं. त्यामुळं न्यायमूर्ती रानडे हे तर काँग्रेसच्या संस्थापकांच्या पैकी एक, त्यांच्या प्रभावामुळं पुण्यामधले काही लोक जे सुरुवातीला सत्यशोधक समाजामध्ये होते त्यांचा कल काँग्रेसकडे जायला लागला.
म्हणजे मद्रासमध्ये ज्या वेळेला काँग्रेसचं अधिवेशन झालं तेव्हा गंगारामभाऊ मस्के तिथे गेले प्रत्यक्षामध्ये त्या अधिवेशनाला. नंतर काही मंडळी आणखी विश्राम रामजी घोले त्यांच्यासारखे सुद्धा रानडेंच्या प्रभावामुळे म्हणा कदाचित हे काँग्रेसकडं झुकायला लागले. या गोष्टी फुल्यांना आवडल्या नाहीत, विशेषतः गंगाराम भाऊंच्यावर तर त्यांनी खूप टीका केलेली आहे जबरदस्त. तर सांगायचा मुद्दा काय की काँग्रेस जरी म्हणत असली की आम्ही सगळ्यांचे प्रतिनिधी आहोत, भारतातल्या सगळ्या लोकांचे, म्हणून इंडियन नॅशनल काँग्रेस, नॅशनल हा शब्द लक्षात घ्या, हा त्यांचा दावा होता, परंतु तो दावा सुरुवातीच्या काळामध्ये मुसलमानांनी मान्य केला नाही. नंतर महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर ब्राह्मणांनी मान्य केलं नाही. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर दक्षिणेमध्ये नंतरच्या काळामध्ये फुल्यांच्या चळवळीनंतरची गोष्ट आहे ही, जी द्रविड द्राविडी चळवळ सुरू झाली, त्यातनं जस्टिस पार्टी वगैरे पुढे आली, म्हणजे ती एक प्रकारची ब्राह्मणांच्या चळवळच होती, म्हणजे त्यांनाही हा दावा मान्य नव्हता. पण ते जरी काही असलं तरी एकूण ब्रिटिश सरकार हे एकूण राष्ट्राचा प्रतिनिधी कोण आहे, म्हणजे जास्त न्यूसन्स व्हॅल्यू कोणाला आहे, हा शेवटचा मुद्दा येतो ना, तर तो निश्चितपणे काँग्रेसचाच त्यांना होता. म्हणून काँग्रेसला विरोध करायचा आणि मग त्याच्यासाठी म्हणून जमेल तेवढं या बाकीच्या संस्थांना पाठिंबा द्यायचा, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करायची, असं ब्रिटिशांचं धोरण, म्हणजे फोडा आणि जोडा, फोडा आणि राज्य करा, असं त्यांचं धोरण होतं. आता हे सगळे जे आपण बघतोय ना, चर्चा करतोय ना, ती कशासाठी करतोय, तर आपल्याला शेवटी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाच्या हिंदुत्ववादी संस्थेची, संघटनेची स्थापना कशी झाली हे पाहिजे आहे. त्याच्या दृष्टिकोनातून आपण हा सगळा मुद्दा बघतोय. तर अशा पद्धतीने काँग्रेसला शह देण्यासाठी मग पुढे लॉर्ड कर्जनच्या काळामध्ये बंगालची फाळणी झाली आणि त्या फाळणीचा एक परिणाम म्हणजे तिथं हिंदू आणि मुसलमान यांच्यातला एक भेद दृग्गोचर जास्त व्हायला लागला. कारण पूर्व ज्याला म्हणतो आपण पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल, तर पूर्व बंगालमध्ये बहुसंख्येने मुसलमान होते आणि पश्चिम बंगाल ज्याला म्हणतो आपण तिथे हिंदू होते. तर त्या फाळणीच्या मागे कर्जन वगैरे किती लोक म्हणाले की आम्हाला केवळ प्रशासकीय सोय पाहिजे आहे, पण ते काही पुरेसं खरं नव्हतं. त्यांना ह्या दोन समाजांच्या मध्ये तेढ लावायचीच होती आणि ती लावण्यात ते यशस्वी झाले. तर हा एक मुद्दा आपल्याला आपण लक्षात घेतला पाहिजे. परंतु त्या चळवळीच्या त्या फाळणीच्या विरोधामध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली आणि शेवटी त्या चळवळीचा जोर इतका वाढला की शेवटी ब्रिटिशांना माघार घेऊन ती फाळणी रद्द करावी लागली. हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आपण इथे नमूद करून ठेवूयात आता. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेला सुरुवातीला या गोष्टी घडत होत्या आणि त्याच्यामुळे ब्रिटिशांच्या प्रोत्साहनामुळे हिंदू मुसलमानांच्या दंगली झाल्या, त्यावेळेला लोकमान्य टिळकांसारख्या लोकांनी कोणती बाजू घेतली की ब्रिटिश सरकार एका बाजूला मुसलमानांना प्रोटेक्शन द्यायचं आणि हिंदूंच्यामध्ये सामर्थ्य नाही आहे, हिंदूंना दंगली बिंगली करण्याचं फारसं बाळकडू नव्हतंच मुळात, आणि मुसलमानांचा तो एक कडवेपणा आहे, त्यामुळे हिंदू त्यासाठी दंगलीमध्ये मार खातात. मग अशा वेळेला हिंदूंनी आत्मसंरक्षणासाठी आक्रमक व्हायला पाहिजे अशी भूमिका सुरुवातीच्या काळात लोकमान्य टिळकांनी घेतली आणि त्याचा परिणाम झाला. मग ज्यावेळेला प्रतिपक्षसुद्धा उत्तर देतो त्या टर्म्समध्ये, तेव्हा मग आपोआप हा जोर कमी होतो, ज्यांनी ती दंगल सुरू केली वगैरे वगैरे. तर हा एक परिणाम टिळकांच्या पहिल्या भूमिकेमुळे झाला. पण जेव्हा टिळकांच्या असं लक्षात आलं की अरे याच्या पाठीमागं ब्रिटिश सरकारचा डाव आहे, तेव्हा मात्र त्यांनी आपल्या भूमिकेमध्ये मनापासून बदल केला आणि हिंदू आणि मुसलमान यांनी एकत्र येऊन आपल्याला स्वातंत्र्याचा लढा लढला पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं आणि तशी त्यांनी भूमिका घेतली सरळ सरळ. म्हणजे आपणाला आश्चर्य वाटेल की एकोणीसशे सोळा साली जेव्हा करार झाला मुस्लिम लीग आणि काँग्रेसचा, त्या करारामध्ये काँग्रेसच्या वतीनं कोण पुढे होतं तर लोकमान्य टिळक होते. आणि लोकमान्य टिळकांनी लीग बरोबर त्याला आपण निगोशिएट म्हणतो आपण, देवाणघेवाण करताना चर्चा करताना काय केलं की जेवढ्या जागा मुसलमानांना त्यांच्या संख्येनुसार देणं अपेक्षित होतं, म्हणजे त्यांना सुद्धा त्यापेक्षा अधिक जागा देऊ केलेल्या आहेत. की त्यांचं काय म्हणणं होतं की ह्यांना ब्रिटिशांना आपण बाहेर घालूयात पहिल्यांदा आणि मग आपण हा अंतर्गत मुद्दा आहे आपण तो सोडूयात आपल्या पद्धतीने, ज्या प्रकारे सोडवायचा त्या प्रकारे. त्यामुळं इतक्या इतक्या स्तरापर्यंत ते गेले की उद्या ब्रिटिशांना जाऊ देत, मग जाताना त्यांनी त्यांचं राज्य इथल्या अगदी भिल्ल कोळी आदिवासी लोकांच्या पर्यंत जरी सोपवलं तरी आमची हरकत नाही, मुसलमानांकडे सोपवलं तरी आमची हरकत नाही, या भूमिकेपर्यंत टिळक तिथे आलेले आहेत सोळा सालपर्यंत. तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की टिळकांचं नेतृत्व असं प्रोग्रेसिव्ह आहे. ज्या वेळेला ज्या प्रकारच्या याची गरज असते कृती करण्याची, ती कृती करण्याला ते अजिबात मागे पुढे पाहत नाहीत. म्हणजे जेव्हा त्यांनी लखनौ करार केला तेव्हा मुसलमानांना ते जास्त सवलती देत आहेत हे त्यांच्याच अनुयायांना आणि सहकाऱ्यांना आवडलं नाही. जे कट्टर हिंदुत्ववादी होते, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मालवीय होते, त्यामध्ये डॉक्टर मुंजे होते नागपूरचे, तर यांनी टिळकांच्या पुढे हट्ट धरलं की असं कसं काय करताय तुम्ही, आम्ही सत्याग्रह करू वगैरे वगैरे. तर टिळकांनी सरळ प्रश्न विचारले की जास्त कोणाला कळतंय, तुम्हाला की मला कळतंय? अर्थात त्यांना टिळकांचं नेतृत्व मान्य असल्यामुळे ते टिळकांना कळतं आणि मग शेवटी तुम्ही म्हणतो म्हणून आम्ही गप्प बसतो असं ते म्हणाले आणि त्या पद्धतीने जिना आणि टिळक यांच्यामध्ये तो करार झाला. आता तो करार झाल्यामुळं ब्रिटिश सरकारचं धाबं जाणलं ना की हिंदू मुसलमान दोघं जर एकत्र आले तर आपलं काय होईल. आता त्यांची ती ऐक्याची प्रक्रिया आणखीन दृढ होण्यासाठी आणखी एका गोष्टीची मदत झाली आणि ती कोणती गोष्ट असेल, ती गोष्ट म्हणजे युरोपमध्ये पहिलं महायुद्ध सुरू झालं.
पहिल्या महायुद्धामध्ये तुर्कस्ताननी इंग्लंड, फ्रान्स वगैरेच्या विरोधात भूमिका घेतली, जर्मनीच्या बाजूला तुर्कस्तान झुकलं. आता त्याचा परिणाम काय झाला? युद्ध झालं. युद्धामध्ये हळूहळू ही जी राष्ट्र आहेत म्हणजे जर्मनी, तुर्कस्तान यांचा पराभव झाला आणि ही जी दोस्त दोस्त राष्ट्र आहेत जसं इंग्लंड, फ्रान्स, त्यांचा विजय झाला. मग आता विजय झाल्यानंतर त्यांनी एक गोष्ट पाहिली की त्या काळात तुर्कांचं एक साम्राज्य होतं, त्याला आपण ऑटोमान राज्य म्हणतो, आणि ते आफ्रिकेतले सुद्धा म्हणजे विशेषतः अरबस्थानातले देश, मुसलमान देश वगैरे ते त्यांच्या ताब्यामध्ये असायचे त्यातले काही. तर आता काय करता आलं पाहिजे आपल्याला, तर त्यांचं हे राज्य आपण संपून टाकायचं. आणि सगळ्यात बळ कुठलं होतं तुर्कस्तानच्या सुलतानाकडं? तुर्कस्तानचा सुलतान हा मुस्लिम जगाचा सुद्धा धार्मिक नेता असायचा, त्याला खलिफा म्हणायचे. आता ते फक्त सुन्नी मुसलमानांपुरतं मर्यादित होतं, पण जगात बहुसंख्य हे सुन्नी आहेत मुसलमान, त्यामुळे शिया कमी आहेत. त्यामुळे ती खलिफा नावाची जी म्हणजे पीठ आहे म्हणूयात आपण, गादी म्हणूयात, ती बरखास्त करायची अशा पद्धतीची पॉलिसी ब्रिटिश सरकारने किंवा दोस्तांनी स्वीकारली आणि त्या दिशेने त्यांची पावलं पडायला लागली. तेव्हा खिलाफतीचा बचाव करण्यासाठी जगभरच्या मुसलमानांनी एक चळवळ केली आणि ती चळवळ करताना अर्थात भारतामधले मुसलमान त्या चळवळीत सामील झाले. आता त्या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी हिंदूंचे काँग्रेसमधले नेते पुढे आले आणि त्याच्यामध्ये लोकमान्य टिळक होते. टिळकांचं म्हणणं काय होतं की आज मुसलमानांच्या वरती आहे, त्यांच्यावरती वेळ आली आहे, उद्या आपल्यावरती ती पाळी येऊ शकते हिंदूंच्यावरती. मग त्यावेळेला हिंदू समजा एकटे पडले तर काय होईल? म्हणून आज हिंदूंचं काम आहे की त्यांनी मुसलमानांना मदत करायची खिलाफतीचं रक्षण करण्यासाठी. त्यामुळे टिळकांनी पाठिंबा दिला. आणि त्याच्यानंतर गांधी ज्या वेळेला पुढे आले आणि गांधींनी नेतृत्व जेव्हा घेतलं काँग्रेसचं, तेव्हा तो पाठिंबा अधिक त्याला म्हणतो आपण त्याची व्याप्ती वाढवली गांधीजींनी, इतकी वाढवली. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की gandhiji खिलाफतीच्या चळवळीचे मुख्य बनले. म्हणजे मुसलमानांनी त्यांना आपला नेता म्हणून मान्य केलं. म्हणजे चळवळ मुसलमानांची धार्मिक आणि नेतृत्व gandhiji करतायत. आणि अर्थात गांधीजींनी ते नेतृत्व करताना आपल्या टर्म्सवरती, आपल्या शर्तीवरती ते केलेले आहे की जर या चळवळीमध्ये अहिंसात्मक पद्धतीनेच तुम्ही लढणार असाल तर मी येतो, आणि हे मान्य केलं. म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आणि एकदाच गोष्ट घडली की ज्या वेळेला इस्लामी धर्म इस्लाम धर्मीयांनी काफर असं म्हणता येईल अशा प्रकारे एका हिंदूचं नेतृत्व मान्य केलं, म्हणजे गांधीजींचं. आणि ते कुठपर्यंत गेले हे सगळं, तेही आश्चर्यासारखं आहे की मुस मशिदींमधल्या सभांमध्ये हिंदू जायला लागले. आता हिंदू जातील त्याच्यात नवल काय?
shankaracharya सुद्धा मशिदीमध्ये गेले आणि त्यांनी भाषण केलं आणि मुसलमानांनी ते ऐकलं. आणि मुल्ला मौलवी इकडे देवळात जाऊन बोलायला लागले. आणि त्यावेळेला एक घोषणा पुढे आली, ती घोषणा म्हणजे हिंदू मुसलमान की जय ही ती घोषणा होती. म्हणजे एक वेगळं चित्र आपल्याला त्या काळामध्ये दिसलं आणि ते काँग्रेसच्या माध्यमातून दिसलं. आणि ब्रिटिशांना खरोखर म्हणजे त्यांना पुनर्विचार करायची वेळ की आता काय करायचं, खरोखर जर अशा पद्धतीने हे एकत्र आले आणि लढले तर काय होईल. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे. ही जी फेज आहे या सगळ्या इतिहासामध्ये, हिंदू मुसलमानांच्या काय संघर्ष म्हणा काही म्हणा, त्याच्यामध्ये ही एक फेज येऊन गेली की ज्याच्यात gandhiji ंचं नेतृत्व म्हणजे ज्यांना आपण त्यावेळेला जसे जिना होते, अली बंधू, शौकत अली आणि मोहम्मद अली हे दोन, नंतर अनेक मंडळी होती, हसरत मोहानी होते किंवा किश्चिलो होते, असे अनेक मोठमोठे मुसलमानांचे नेते त्या काळामध्ये काँग्रेसमध्ये आल्यासारखे झाले. आणि त्या दोघांनी मिळून हिंदू मुसलमानांनी खिलाफतीच्या विरुद्ध चळवळ करायला सुरुवात केली आणि त्यामुळं निश्चितपणे हे ऐक्य काही प्रमाणात दृढ झालं. पण म्हणजे आता थोडं लोकसमजुतीचा आधार घ्यायचा झाला म्हटलं तर असं म्हणता येईल त्या भाषेमध्ये समजण्यापुरतं, जणू काही कोणाची तरी त्यात ऐक्याला दृष्ट लागली. आणि ही दृष्ट लागली म्हणजे काय झालं, हे म्हणण्याची पद्धत आहे. प्रत्यक्षात झालं असं की ज्या खिलाफतीसाठी म्हणून इथल्या लोकांनी जीव टाकला, म्हणजे मुसलमान पुढे आले, हिंदूंनी त्यांना मदत करायला सुरुवात केली, ऐक्य व्हायला लागलं त्यांचं, त्या मुसलमानांच्या आशेवरती पाणी जर कुणी सोडलं असेल तर खुद्द तुर्कस्तानच्या सत्ताधीशांनीच त्यावेळेला कमाल अतातुर्क किंवा कमाल पाशा ज्याला म्हणतात तो तिथला सत्ताधीश झाला. आणि तो पारंपरिक मुसलमानांच्या प्रमाणे कर्मठ कडवा वगैरे नव्हता. उलट त्याला असं वाटू लागलं की मुसलमानांच्या या अतिधर्मनिष्ठेमुळेच ते मागे पडतायत, युरोपमधल्या राष्ट्रांची त्यांची स्पर्धा होऊ शकत नाही, म्हणून उलट ह्या गोष्टी कमी केल्या पाहिजेत, इस्लामचा प्रभाव कमी केला पाहिजे आणि तुर्कस्तानला किंवा एकूणच मुसलमानांनी पाश्चात्य राष्ट्रांप्रमाणे आपलं धोरण स्वीकारलं पाहिजे, तसं वागलं पाहिजे, तसं शिक्षण घेतलं पाहिजे. त्यामुळं त्यांनी तो धार्मिक पकडा सगळा संपवला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, त्यांनी स्वतःहूनच खलिफा वगैरे व्हायला नकार दिला. त्यामुळे खिलाफत नावाची गोष्ट आपोआप विसर्जित झाली. मग आता भारतामधल्या मुसलमानांना खिलाफतीच्या साठी चळवळ करायची गरजच राहिली नाही, कारण खिलाफतच नाहीये. आणि मग हिंदूंनाही गरज नाही उरली पाठिंबा देण्याची. पण झालं काय, दरम्यानच्या काळामध्ये ती जी एक जागृती म्हणा, शक्ती म्हणा, इतकी पुढे आली होती मुसलमानांच्या मधनं, ॲक्टिव्हिटी इतके ॲक्टिव्ह झाले होते की एकदम चळवळ थांबली हे त्यांना मान्य होईना.
आणि त्याचं पर्यवसन दंग दंग्या धोप्यामध्ये झालं. म्हणजे ब्रिटिश जसे काफीर म्हणून शत्रू आहेत तसे हिंदू पण आहेत असं वाटलं लागलं काही लोकांना. त्यामुळे केरळ तमिळनाडूच्या परिसरामध्ये मोपल्यांचं बंड झालं. तिकडे कोटक वगैरे वायव्य भारताच्या तिकडे पण काही अशा प्रकारचे दंगे झाले आणि हिंदू मुसलमानांचा दंगा त्यावेळेला जोरात सुरू झाला. आणि त्या दंग्यामध्ये मग त्यावेळेला गांधी वगैरेंचं कोणी ऐकेनासं झालं. त्यामुळे ब्रिटिशांना जे पाहिजे होतं तेच नेमकं त्या काळात झालं आणि एक सेटबॅक ज्याला म्हणूयात आपण तो बसला. हा एक मुद्दा आहे. हे जे दंगे आहेत ना, त्या दंग्यांना काँग्रेस कसं सामोरे गेलं हा एक मुद्दा आहे. आणि त्या ते सामोरे जाण्याच्या पद्धतीमुळे काही हिंदूंना असं वाटायला लागलं की काँग्रेसने मुसलमानांचे मुसलमानांशी कॉम्प्रोमाइज केलेली आहे स्वराज्याच्या चळवळीसाठी का होईना, त्यामुळं हिंदूंचं रक्षण काही त्यांच्या हातून होणं शक्य होणार नाही, म्हणून आपल्याला काहीतरी एक संघटनात्मक गोष्ट केली पाहिजे की जी केवळ हिंदू हिताची असेल. अशा पद्धतीचा विचार झाल्यामुळे पुढे एकोणीसशे पंचवीस साली संघाची स्थापना झाली. हा असा एक सलग इतिहास सांगितला. पण त्या दरम्यानच्या काळात ज्या काही गोष्टी घडल्या म्हणजे त्याचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार त्यांची जडणघडण कशी झाली हे आपल्याला पाहिलं पाहिजे. त्यांचे आणि काँग्रेसचे संबंध कसे होते हे पाहिलं पाहिजे. मग एकूणच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि स्वातंत्र्याची चळवळ यांचे संबंध कसे राहिले हेही पाहिले पाहिजे. म्हणजे आपल्याला हा सगळा फेनॉमेनॉन उलगडताना आणि संघ शंभर वर्षे कसा टिकतो हे पाहताना त्याचा निश्चितपणे उपयोग होईल. धन्यवाद.